धर्तीवर स्थायिक करावं अशी आपल्याला विनंती आहे. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे दादा, तुम्ही आम्हाला अनाथ सोडणार नाही, आम्हाला ओझे ठेवणार नाही, कारण तुम्ही आमचे सध्या मायबाप आहे. आणि तुम्ही आम्हाला हा न्याय दिला तर आम्ही घरामध्ये देवाच्या बाजूला तुमचा फोटो लावू दादा. म्हणजे तुम्हाला इथं म्हणजे कारण आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की तुम्हाला अनाथ करणार नाही दादा. तुम्ही आम्हाला एवढा शब्द द्या, सीओला तुम्ही.
तुम्ही जे म्हणताय, जसं आता गार्डनमध्ये मागे आपण तीन दुकानं बनवले होते, त्याचे हराशे आठ आठ लाखापर्यंत. आणि आता जे अडुसष्ट दुकानांचं तुम्ही बोलले तिथे.
आता ठिकाणी समजा कुठं नगरपरिषद जागा असतील तिथं जे जिथं पर्यायी जागा उपलब्ध नाही आहे तर त्यांना तिथं स्थानिक स्थायी करावं. त्यातून काय नॉमिनल जे काही आपल्याला नगरपालिका त्यापासून उत्पन्न होईल ते पर्यायी व्यवस्था आपण करून द्यावी. त्यानंतर इथं ऑनलाईनवाले बस मतदारसंघाचे आमदार तथा कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांना आज बेरोजगार अतिक्रमण संघटनेच्या माध्यमातून भेटण्यासाठी आलो होतो व त्यांनी आज आम्हाला वेळ दिला. अधिवेशन असल्यामुळे ते खामगावमध्ये उपस्थित नव्हते. आम्ही आमच्या मागण्या ज्या आहेत की पर्याय जागेचा, स्थानिक जागेचा व जिथं जागा नाही तिथं जागा उपलब्ध करून देण्याचा, या आमच्या मागण्या ज्या होत्या त्या आकाशदादाला आम्ही सांगितल्या. त्यापैकी आकाशदादांनी आम्हाला असं सांगितलं की जे काही टेंडर काही दुकानाचं निघलेलं होतं ते मी स्थगित केलेलं आहे व त्या धर्तीवर ते फक्त इथंच नाही तर जिथं जिथं जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी शंभर नाही दोनशे दुकान आपण बांध बांधण्याचा प्रयत्न करत आहोत व त्यासाठी मी निधीसुद्धा मागितलेला आहे व हे काम एक ते दोन महिन्यामध्ये आपण अंतिम टप्प्यात टाकू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. व ज्या ठिकाणी दुकानं बनणार नाहीत त्या जागेचाही त्यांनी सविस्तर माहिती घेण्या घेण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे, अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे व त्या माध्यमातून त्या लोकांना पण पर्याय जागा उपलब्ध होणार आहे. आमच्या ज्या मागण्याची त्यांनी दखल घेतलेली आहे. आमच्या बेरोजगार संघटनेकडून आम्ही त्यांचे आभारी आहोत.
असे किती अंदाजे किती अतिक्रमणधारक आहेत शहरामध्ये?
जवळपास दीड ते दोन हजार असे एवढे अतिक्रमण आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आहे व काही आणखी आकडेवारी याच्यापेक्षा वाढू पण शकते. त्याच्यामुळे बेरोजगारी पण खूप वाढलेली आहे, यांच्यावर संकट पण खूप आलेलं आहे. शिक्षणाचा खर्च आहे, घरचा खर्च आहे, हे ते आज करू शकत नाही आहे. तरी आम्ही दादांना सांगितलं पण जे काय तुम्ही बॅरिकेड लावलेलं आहे त्या बॅरिकेड काढून ते तार कंपाऊंड काढून त्या ठिकाणी एक आम्ही स्वतःचा व्यवसाय करायला येतो, हातगाडी वगैरे लावेल व रोज आणील रोज घेऊन जाईल. ते ते पण दादांनी त्याची दखल घेतलेली आहे व ते शिवसाहेबांचे बोलल्यानंतर ते ते पण आम्हाला ते करून देणार आहे.
ठीक.